Turdalichi Amati म्हटलं का जवळपास सगळ्यांचाच आवडीचा पदार्थ आहे. तर आता ही झटपट आमटी कशी करायची, अगदी तेही चविष्ट, तर याची रेसिपी मी दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही पाहू शकाल अगदी रसरशीत आणि मस्त अशी आमटी झालेली आहे. तर मी बऱ्याच वेळा अशी कुकरमध्येच आमटी करते. आपण काही वेळेस काय करतो, नेहमीच आपला अगोदर डाळ शिजवून घेणे आणि नंतर फोडणी मारणे, तर त्याच्यापेक्षाही ही जास्त चवीची होते ही आमटी. तर तुम्ही नक्की करून बघायची आहे. आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनल फक्त सबस्क्राईब करा. अजिबात पैसे लागत नाहीत, अगदी मोफत ऑप्शन आहेत. तर चला मग थोडाही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. आता इथे तुम्ही पाहू शकाल पाऊण वाटी इतकी मी तूरडाळ घेतलेली आहे. आपण जेव्हा बाजारात जातो ना तेव्हा बिना पॉलिशची अशी तूरडाळ घ्यायची, खूप छान चवीला लागते. आता मी ती दोन पाण्यामध्ये धुवून घेतलेली आहे, थोडंसं पाणी घालून ठेवलं आहे. त्यानंतर लसूण भरपूर घ्यायचं आहे, थोडंसं अद्रक घ्यायचं आहे आणि छान ते खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं आहे. तुम्ही जर मिक्सरला बारीक केलं तरी चालेल, परंतु असं जर खलबत्त्यात केलं तर आमटीला प्रचंड भन्नाट अशी चव येते बरं का. तर अशा प्रकारे ठेचून घ्यायचं आहे अद्रक लसूण. जास्तही बारीक पेस्ट करायची नाही, अगदी अबडधोबड अशी छान ठेचून घ्यायचं आहे. आता अद्रक थोडंसं घालाच बरं का, कारण अद्रकने खूप छान चव येते आमटीला. आता हे आपलं वाटून होईपर्यंत, फोडणी मारेपर्यंत डाळ थोडी भिजायलाच ठेवायची आहे, थोडंसं पाणी घालूनच ठेवायचं आहे. त्यामुळे काय होतं, कुकरला छान अशी डाळ शिजली जाते. आता हे छानपैकी आपलं वाटून झालेलं आहे. आता हे एका डिशमध्ये आपण काढून घ्यायचं आहे. तुम्ही ह्यामध्ये थोडी कोथिंबीर वाटली तरी चालेल, नाहीतर वरून चिरून टाकली कोथिंबीर तरी चालेल. आता हे वाटलेलं लसूण आपण काढून घेतलेला आहे. आता गॅसवर कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये 1 चमचा इतकं तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी घातलेली आहे. मोहरी देखील छान तडतडल्यानंतर जिरं घालायचं आहे आणि त्यानंतर लगेच ताजा ताजा असा मस्त कढीपत्ता घालायचा आहे. खूप साध्या सोप्या पद्धतीने मी हे आमटी दाखवलेली आहे, अशाच प्रकारे नक्की करून बघा. आता हे थोडंसं आपण परतून घेऊया. छान जिरं मोहरी छान तडतडले. आता ह्यामध्ये आपण अद्रक लसूण जे आपण ठेचून ठेवलेलं होतं ते घालायचं आहे, थोडंसं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण आता बाकीचे मसाले घालूया. आता मसाल्यांमध्ये बघा हा मी काय काय वापरते. अर्धा चमचा इतकी हळद, त्यानंतर फक्त मिरची पावडर अर्धा चमचा आणि 1.5 चमचा लाल तिखट घातलं आहे, चवीनुसार मीठ घातलं आहे. आता हे देखील आपण बारीक गॅस करून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर 1 ग्लास इतकं पाणी लगेच घालायचं, कारण आपण जी चटणी घातली आहे, मसाला घातला आहे तो करपू नये म्हणून. अतिशय सुंदर कलर बघा आत्ताच आमटीला आलेला आहे. आता त्यानंतर आपण जी भिजत ठेवलेली तूरडाळ होती ती यामध्ये घालायची आहे. तूरडाळ जर तुम्ही 15-20 मिनटं जरी भिजवून ठेवली तरी चालेल, खूप छान आमटी होते. आता ह्यामध्ये तूरडाळ देखील आपण घातलेली आहे. आता ही आमटी कुकरमध्ये खूप फास्ट होते आणि खूपच छान चवीला होते बरं का. आता एक पिकलेला टोमॅटो मी यामध्ये बारीक चिरून घातलेला आहे. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. आता फोडणीमध्ये मी टोमॅटो परतून घेतलेला नाही आहे, टोमॅटो कच्चाच घालायचा आहे. त्यानंतर पुन्हा एकदा मी 1 ग्लास इतकं पाणी ओतलेलं आहे, म्हणजे पाऊण वाटी डाळीला मी 2 ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे. त्यानंतर छान अशी हिरवीगार चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. ह्या आमटीमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे अद्रक आणि कोथिंबीर जर व्यवस्थित असेल तर खूप छान आमटी होते. आता आपण ह्याला झाकण लावून 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, कारण जेवढ्या तुम्ही शिट्ट्या कराल तेवढी डाळही छान गाळ शिजली जाते आणि आमटीही खूप छान अशी चवीला होते. आता कुकर गार झालेला आहे, 5-6 शिट्ट्या काढल्या, त्यानंतर कुकर पूर्ण गार होऊन द्यायचा आणि त्यानंतरच झाकण काढायचं. तुम्ही पाहू शकाल अप्रतिम अशी आमटी झालेली आहे, कलर देखील भन्नाट आला आहे आणि खूपच सुंदर अशी डाळीची आमटी झालेली आहे. आपण कार्यक्रमात देखील डाळीची आमटी खात असाल किंवा घरी बनवली तरी पण ती बऱ्याच जणांची आवडती आमटी आहे. तर अशा प्रकारे मी झटपट कुकरमध्ये कशी डाळीची आमटी करायची ते तुम्हाला सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. Thank you.